I got you and your vibes in my mind, I can't get 'em out, no matter how hard I try. I need you and your heart next to mine. I need you and your heart next to mine. Yeah, I'm all about keeping it you.
नमस्कार मित्रांनो, Kiran Bhilare vlogs मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर आम्ही चाललोय अॅनिव्हर्सरी सेलि सेलिब्रेट करायला, ते पण कल्याणला चाललोय. कल्याणला असं हॉटेल आहे, म्हणजे एक हॉटेल ढाबा म्हणावा, ग्रीन लीफ म्हणून एक हॉटेल आहे. त्या ठिकाणी आम्ही चाललोय कल्याणला. मानखुर्दवरून आम्ही कल्याणला ट्रॅव्हल करणार आहे आणि त्याचप्रमाणे सहावी अॅनिव्हर्सरी असेल आमची, ती आम्ही सेलिब्रेट करणार आहे. आता आमच्याबरोबर दुसरी अॅनिव्हर्सरी आहे ही. त्या दुसऱ्या अॅनिव्हर्सरीला माझं बाळ माझ्याबरोबर आहे. तर आम्ही त्या ठिकाणी चाललो आहे. ते हॉटेल मी एक्सप्लोअर करणार आहे पूर्णपणे, त्या दाखवणारही तुम्हाला ते हॉटेल कसं काय आहे ते. चला मग आपण पहिले इथून निघूया आणि तिकीट काढूया. <laughs> अशा प्रकारे आम्ही तयारी झालेली आहे. चला ये बबडी, गार्गी दिदी, आम्ही चाललोय चौघ, निघूया चला. सामान झालं त्याच्यामुळे मी रिटर्न आलोय. बॅग घेतल्या कारण की खूपच सामान आहे आमच्याकडे, तर बॅग असली की टेन्शन नाही <laughs> हातात सामान मागवण्यापेक्षा. आणि ह्यांना मी इथं थांबवले बाहेर. आणि ॲक्च्युली आता आम्ही ट्रेनने प्रवास करणार आहे. <laughs> आता बघूया, चला. इथून आम्ही चाललोय कल्याणला. चले श्रीशू, गार्गो दिदी आणि श्रीशू दिदी, चला. थांब थांब पिल्या पिल्या थांब की, चल. चला चल. चला आम्ही उतरलोय कल्याण स्टेशनला. पुढे जाऊ, बघा हालत बघा आमची काय झालेली. <laughs> पुढे जाऊन बघूया आपण, रिक्षा भेटते बोलतो तिथं आद्रावाडीला जायला. आपण रिक्षा करू आणि जाऊया पुढे, कारण खूपच उशीर झालेला आहे या ट्रेनच्या गर्दीमुळं पण, आणि तसं टायमिंगमध्ये आलोय आम्हीच, घरातून लेट झालेलो होतो. चला चला आम्ही इथून निघालोय, मीटरवर नाही नेत, शंभर रुपये घेतात. आपण जाऊया आता इथून ग्रीन लीफला. ठीक आहे, बघा ह्या साईडला कल्याण जंक्शन असल्यामुळं आम्ही चाललोय. बाळ बीळ असं बसलंय, बाळ बघा कसं बसलंय बाबडी.
बबड्याला आम्ही एवढ्या लांब घेऊन आलेलो आहे आणि आमच्याबरोबर ही पण आहे गार्गी दिदी. चला,
I got you and your vibes in my mind, I can't get 'em out, no matter how hard I try.
या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. हे असं आहे बघा. चल बसूया बाबू. ॲक्च्युली कसं झालंय, आम्ही चौघच जण आहे, म्हणजे बाळांना पकडून आम्ही ॲक्च्युली दोघंच जण आहे. पण आता काय करणार आहे, अं, कसं झालं या ठिकाणी की मोठे मोठे टेबल्सवर सहा ते बारा जण लागतात आणि त्या पाण्याच्या ह्याच्यात तर ॲक्च्युली बारा जण, सहा जण, बारा जण पाहिजे. ह्या साईडला सहा, त्या साईडला सहा असे आहे. पण आपलं जाऊ दे आता, काय ते हे नाही आहे, कारण आपण आता ॲडजस्ट केलं आहे बाहेर. काय आम्हाला हा टेबल दिलेला, हा उंच टेबल तर नाही होणार आहे, तर आपण ह्यो छोटा टेबल म्हणजे हा खालचे टेबल आम्ही ॲडजस्ट केला. असं गार्गी बसल्या, गार्गी दिदी, गार्गी दिदी बसलंय. आणि नंतरने आपण पूर्ण हॉटेल एक्सप्लोअर करणार आहे. मी तुम्हाला दाखवणार आहे हा पूर्ण हॉटेल कसं काय दिसतंय ते. आता पहिला आपण ऑर्डर मागूया. सिंगिंग चाललंय त्या साईडला, बघा तिथं गातोय तो माणूस, म्हणजे सिंगर सॉरी. आणि बबडी आमची खाते आहे. आणि गार्गो दिदी पाण्यात खेळायला भेटलं नाही, पाण्यात खायला, त्याच्यामुळे नाराज झाली. नाराज झाली ना? अरे बाळा, ते तर अलाउड नाहीये. हा, ही पण नाराज आहे. अजून दोन माणसं आली असते तर आपलं काम झालं असतं, फॅमिली आले असं झालं असतं. चला आम्ही मस्त. हा बाळ टिश्यू पेपर खाली करतोय. आम्हाला टाइमपास मागवलेला, फक्त शेजवान चटणी आणून दिलेली. आता इथले टेस्ट बघूया, बाकी सगळं एकदम भारी आहे या ठिकाणी. हे बघा, नाचायला लागलंय गाण्यामुळं. आणि मासे आहेत त्या ठिकाणी, मासं बघतंय. बाळा नाच. श्रीषा, श्रीषाचा मस्त आम्ही चकोट केलेला आहे घरीच, <laughs> कारण ती खूप रडते बाहेर नेलं तर. गार्गो दीदीचं काय चाललंय? गार्गो दीदी, हा सगळं हॉटेल म्हणजे पब आहे हा. आपण पूर्ण परत फिरून येऊया परत इथे, जेव्हापर्यंत ऑर्डर येते तोपर्यंत आपण फिरून येऊया. या ठिकाणी टेबल्स असे पाण्यावाले, म्हणजे पाणी खाली पडतं. जे स्विमिंग पूलच आहे मला वाटतंय, त्याच्यात हे केलेलं आहे. या साईडला बार टेंडर आहे, म्हणजे बार्स वगैरे आहेत असं. आणि हा वरती सर्कलवाला आहे.
अरे बघा असा पूर्णपणे हॉटेल आहे. असा हाय वरती गाणे गात्यात. बबडा कसा बघताय वरती. हॉटेल पूर्णपणे बघा. हे आम्ही आलो फिरून आलो, गाणे बघून आलो आपण. फ्लावर आणले आपली ऑर्डर पर्यंत. अरे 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 बबडा बघा कसा बघताय. गार्गेची ऑर्डर अशा प्रकारे आलेली आहे. गार्गेसाठी पिझ्झा फुल, गार्गे फुल खुश झालेली आहे बघा. टाइमपास सुद्धा आलेला आहे, ते आता सर्व करणार आहे. खाऊ दे खाऊ दे खावा, गरम आहे ना. थांब थांब मग थांब, थंड होऊ दे. चला ते सर्व करणार आहे, मस्तपैकी खाऊया आपण पण. आपल्याला आलेलं आहे ट्रिपल राईस. बायकोला गिफ्ट, फुलाचा गिफ्ट धर बबडे. आलेलं आहे सगळ्यात. आम्ही काही जास्त मागवलं नव्हतं, थोडंफार मागवलेलं आहे. आता हे अजून पिझ्झाच खाते बघा. थांब थांब. आम्ही बाहेर आणि हे बघा बाळा बाळक्या पोरांचे हे खेळायचं आहे, तिथं भरपूर खेळणी आहेत. परतीचा प्रवास आहे आमचा हा. आम्ही निघालोय. बबडी बघा हा या प्रकारे आता आम्ही निघतो इथून. गार्गी तिथे बघा कशी हलते आहे इकडं तिकडं.
A few moments later.
चला प्रवास करून आम्ही आत्ताच आलोय. आता इथं घरच्यांनी केक आणलेला आहे, आता तो आपण सेलिब्रेट करूया केक कापून. तिकडे आपण काही केक घेतलेला नव्हता, आपलं जेवायला गेलो होतो आणि ते हॉटेल आपल्याला एक्सप्लोअर करायचं होतं. ते हॉटेल मी एक्सप्लोअर केलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं मला नक्कीच कमेंट करून सांगा. चला आता केक कापूया जाऊन. तर अशा प्रकारे बघा हा केक सोनाबाईने बुक केलेला, ते आता आलेला आहे. ए बबडीने केक कापायला चालू केलेला आहे. असू द्या चला.
चला, सेलिब्रेशन झालंय आणि आम्ही त्या हॉटेलमधून हे आलेलो आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा. चला, खूपच झोपेला लागले. सगळ्यांना गुड नाईट. टाटा कर, टाटा कर बाळा, टाटा.